उत्सवेर অঙ্গনে আজ
जल्लोष होईल आई तुझा गुलाल उडतय डोंगराला, या हिरवे हिरवे डोंगराला आईचा देऊल काय सजला.
आई मी येतय ग येतय ग कारले गावाला, आई मी येतय ग येतय ग तुझ्या ग भेटीला.
आहे कामा गणेशी आता ज्या ज्या ठिकाणी मन झाले माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी. दुर्गा माता की जय, बोल साचे दरबार की जय, बोल शेरावाली की.
त्या नागमोडी रस्त्यानं, त्या खंडाल्या घाटात, त्या खंडाल्या घाटात, त्या नागमोडी रस्त्यानं आई मी येतय ग येतय ग कारले गावाला, आई मी येतय ग तुझ्या भेटीला.
तर आपण या व्हिडिओतनी आमच्या गावातील मुख्य दुर्गा देवी जवळ नऊ देव्या जेवतानी पाहिल्या, म्हणजे नऊ पोऱ्या. जय माऊली दुर्गा उत्सव मंडळ datodi. तर आता तुम्ही दुर्गा देवीचा मंडप दुपारच्या वेळेस पाहिला. आता आपण रातच्याने येऊ. कार्तिक आता दोन टाळ्या वाजून रात्र करणार.
हेला जादू जादू वाव जादू.
तर आता रात्र झालेली आहे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आता आपण रात्रीचा मंडप पाहू.
अबे साले, तभी से मैं माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ.
तर हा व्हिडिओ इथेच संपला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉन ऑलवर सेट करा. धन्यवाद.